स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे आयोजित मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यात सव्वीस जोडप्यांच्या रेशीम गाठी हजारो नागरिकांच्या उपस्थितीमध्ये बांधल्या गेल्या.
स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे लिंगराज वल्याळ मैदानावर आयोजित मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यात सव्वीस जोडप्यांच्या रेशीमगाठी हजारो नागरिकांच्या उपस्थितीत जुळल्या. गोरज मुहूर्तावर झालेल्या या सोहळ्याला पालकमंत्री जयकुमार गोरे, संयोजक आमदार देवेंद्र कोठे, आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त विजय कबाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. सजवलेल्या बग्ग्यांमधून शहरात काढलेली थाटातील वरात, ढोल ताशांचा गजर आणि मंत्रोच्चारात पार पडलेले विवाह विधी यामुळे वातावरण उत्साहात न्हावून निघाले. पद्मशाली पुरोहित संघम वेद पाठशाळेच्या श्रीनिवास मॅडम पंतलू व आत्माराम चिप्पा पंतलू यांच्या मार्गदर्शनाखाली विधी पार पडले. प्रतिष्ठानतर्फे वधूंना मणिमंगळसूत्र, शालू, हार, जोडवे अशी साहित्य सेवा देण्यात आली, तर वरांसाठी जोधपुरी पोशाख, फेटा, हार आदी भेटी देण्यात आल्या. तसेच संसारोपयोगी साहित्याचा संचही प्रदान करण्यात आला. विवाहस्थळी रक्तदान शिबिरात वराड्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. सामुदायिक सोहळ्यातील जोडप्यांना अयोध्या श्रीराम मंदिरावरील भगव्या ध्वजाच्या प्रतिकात्मक रूपातील ओम छाप ध्वज आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते भेट देण्यात आला. कार्यक्रमाला मैंदर्गी मठाचे अभिनव रेवणसिद्ध पट्टदेवरू, भाजप शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, शहाजी पवार, अविनाश महागावकर, रंजिता चाकोते, दिलीप कोल्हे, पद्माकर काळे, प्रथमेश कोठे, विनायक कोंड्याल, सुरेश पाटील, श्रीनिवास कर्ली, किसन जाधव, नागेश गायकवाड यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. आमदार देवेंद्र कोठे मित्रपरिवाराने केलेल्या भव्य प्रतिमांचे सुसूत्र नियोजनाचे तसेच स्वागत भोजन व्यवस्थेचे सर्वत्र कौतुक झाले. कलाकार मल्लीनाथ जमखंडी यांच्या विष्णुपंत कोठे यांचे व्यक्तिचित्र रांगोळीने कार्यक्रमाचे आकर्षण वाढवले, तर सूर तेची छेडिता या कार्यक्रमातून साक्षी देवस्थळी व स्नेहल जोशी यांनी सुमधुर गाण्यांनी उपस्थितांची मन जिंकली.